अन्नछत्र मंडळाच्या 38व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून गुरुपौर्णिमेनिमित्त अन्नछत्र मंडळाच्या वतीनं 2 लाख भक्तांचं महाप्रसादाचं नियोजन. जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली अमोलराजे जन्मेजय भोसले यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम यशस्वीतेसाठी शेकडो हात झटणार. गुरुपौर्णिमेनिमित्त श्री वटवृक्ष स्वामी महाराज यांची पालखी मिरवणूक असल्याने दिवसभर मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भक्तांचा ओघ असतो आणि दर्शनानंतर भक्तगण महाप्रसाद घेण्यासाठी अन्नछत्र मंडळाकडे येतात. यंदा 2 लाखाहून अधिक भक्तगण येण्याची शक्यता असून त्या अनुषंगानं नियोजन करण्यात आले असल्याची माहिती श्री अन्नछत्र मंडळाचे सचिव शामराव मोरे यांनी दिली.
सालाबादाप्रमाणे यंदाही श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट या धर्मादाय न्यासाची गुरुपौर्णिमा उत्सव आणि त्यांचा 38वा वर्धापन दिन उद्या दिनांक 10 जुलै 2025 रोजी भव्य प्रमाणात साजरा केला जाणार आहे. आणि हे संपूर्ण 10 दिवसाचं धर्मसंकीर्तन सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन आणखी उद्याच्या गुरुपौर्णिमेच्या उत्सवाचं नियोजन सन्माननीय श्री अमोलराजे जन्मेजयराजे भोसले कार्यकारी अध्यक्ष यांनी केले. आणि त्याचप्रमाणे सन्मान्य श्री जन्मेजयराजे विजयराजे भोसले महाराज संस्थापक अध्यक्ष श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट हे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली सदरचा उत्सव संपन्न होणार आहे. आणि या निमित्त सर्व हजारो लाखो स्वामी भक्तांना या संस्थांच्या वतीने मनापासून शुभेच्छा. आणि उद्याच्या कार्यक्रमाच्या त्या नियोजनाबद्दल बोलायचं झालं तर उद्या कमीत कमी 1.5 ते 2 लाख भाविक महाप्रसाद घेणार आहेत आणि तशी जय्यत तयारी या संस्थांनी केलेली आहे. 400-500 सेवेकऱ्यांच्या समवेत गावातले आणि परगावचे असंख्य स्वामी भक्त स्वयंसेवक म्हणून देखील ते कार्य करणार आहेत. दुपारी 4 नंतर स्वामींच्या पालखीची भव्य अशी शहरातल्या प्रमुख मार्गावरून मिरवणूक निघणार आहे. असं एकंदर थोडक्यात सगळं नियोजन आहे. या सर्व स्वामी भक्तांनी स्वामीच्या दर्शनाचा, स्वामी पालखी निघाली त्यावेळी ते दर्शनाचा लाभ घ्यावा ही संस्थांच्या वतीने मी आपणा सर्वांना विनंती करतो. नमस्कार.
या मंडळाचे सचिव अभय खोबरे यांनी देखील या संदर्भात अधिक माहिती दिली आहे.
स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या 38व्या वर्धापन दिन निमित्त सर्व स्वामी भक्तांना हार्दिक शुभेच्छा. उद्या होणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमास जवळजवळ 1.5 ते 2 लाखांचा भक्तगण इथं महाप्रसाद घेईल आणि त्याची तयारी आपण पूर्ण केलेली आहे. त्या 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 प्रसादाचा सर्वांनी भक्तांनी आदर्श लाभ घ्यावा हीच नम्र विनंती. श्री स्वामी.